कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अजित पवार आज नवव्यांदा राज्याचा अर्थसंकल्प मांडणार आहेत. तर राजस्थानमधल्या एका चर्चचं मंदिरात रूपांतर करण्यात आलंय. मणिपूर पुन्हा अशांत झालाय, तर कॅलिफोर्नियातील स्वामीनारायण मंदिरावर हल्ला करण्यात आलाय. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची प्रकृती आता स्थिर आहे, तर भारतानं तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. याशिवाय छावा चित्रपटानं पाचशे कोटींच्या क्लबमध्ये एंट्री केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दहा मार्च, वार सोमवार, आणि तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आज सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाची. उपमुख्यमंत्री अजित पवार हे अर्थमंत्री म्हणून आज नवव्यांदा राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. राज्याचा दिवसेंदिवस वाढत जाणारा खर्च, वाढते कर्ज आणि मर्यादित महसूल यामध्ये समतोल साधणं हे मोठं आव्हान त्यांच्या पुढे आहे. यासाठी काही कठोर निर्णय त्यांच्या अर्थसंकल्पातनं जाहीर होण्याची शक्यता आहे. आजच्या अर्थसंकल्पात राज्य उत्पादन शुल्क तसंच नोंदणी आणि मुद्रांक शुल्क अंतर्गत विविध कर आणि करेतर महसूल वाढवण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे. राज्याच्या स्वतःच्या कर महसुलात राज्य वस्तू आणि सेवा कराचा वाटा अंदाजे पंचेचाळीस टक्के आहे. तरीही कर चोरीच्या बाबतीत कठोर कारवाई करून महसूल गळती रोखण्यावर आणि कर थकबाकी वसूल करण्यावर सरकारचा भर असणार आहे. सरकारी अनुदानांवरील खर्च नियंत्रित करण्याबरोबरच पायाभूत सुविधा, शिक्षण आणि आरोग्यावरच्या योजनांवरील खर्चाचा वापरही तर्कशुद्ध पद्धतीनं करण्याचा सरकारचा प्रयत्न राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीनं लाडकी बहीण योजनेचा निधी हा पंधराशे वरनं एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे आजच्या अर्थसंकल्पात याची घोषणा होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हे आश्वासन पूर्ण करण्याचं मोठं आव्हान राज्य सरकारच्या समोर आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मणिपूरमधल्या हिंसाचाराची. सुरक्षा दल दडपशाही करत असल्याचा आरोप करत कुकी समुदायानं बेमुदत संपाची हाक दिली आहे. त्यामुळे मणिपूरमधल्या अनेक भागांमधलं जनजीवन विस्कळीत झालंय.
यावेळी कुकी आंदोलक आणि जवानांमध्ये घडलेल्या संघर्षात एका व्यक्तीचा मृत्यूही झालाय, तर चाळीस जण जखमी झाले आहेत. कुकी झो गटानं शनिवारपासनं सुरू केलेल्या आंदोलनानंतर मणिपूरमधल्या कांगपोकपी जिल्ह्यासह अनेक भागांमध्ये तणावग्रस्त वातावरण आहे. रविवारी चुराचांदपूर आणि तेंगनोपल जिल्ह्यांमध्ये आंदोलकांनी रस्त्यावर टायर जाळल्यानं वाहतूक ठप्प झाल्याचं बघायला मिळालं होतं. रस्त्यावरील हे टायर दूर करणाऱ्या सैनिकांना आंदोलकांनी अडथळे आणले आणि या ठिकाणी थोडा संघर्षही झाला. याशिवाय राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये वातावरण तणावग्रस्त राहिलं. दुकानं, कार्यालयं बंद करण्यात आली. रस्त्यांवरही तुरळक वाहतूक पाहायला मिळाली. तणावग्रस्त परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर इम्फाळ दिमापूर महामार्गावर आणि इतर काही भागांमध्ये जवानांच्या अतिरिक्त तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. कुकी झो परिषदेनं बेमुदत संपाची हाक दिली असून अनेक कुकी संघटनांनी त्याला पाठिंबा दिलाय. दरम्यान आंदोलकांनी केलेल्या दगडफेकीत आतापर्यंत सत्तावीस जवान जखमी झाल्याची माहिती सुद्धा मणिपूर पोलिसांनी दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राजस्थानमध्ये चर्चचं रूपांतर मंदिरात झाल्याची. राजस्थानमधील बन्सवाडा जिल्ह्यातल्या एका आदिवासी बहुल गावात चर्चच्या एका इमारतीचं रूपांतर मंदिरात करण्यात आलंय. ही घडामोड पूर्णपणे शांततेत पार पडली आहे. चर्चमधील प्रमुख धर्मप्रचारकासह या गावातील अनेक ख्रिस्ती कुटुंबांनी स्वतःहून हिंदू धर्म स्वीकारला. संबंधित धर्मप्रचारकच आता मंदिराचा मुख्य पुजारी बनलाय. या गावातील गौतम गार्सिया यांनी काही वर्षांपूर्वी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. दीड वर्षांपूर्वी त्यांनी गुडा या गावातील आपल्या खाजगी जागेत चर्च बांधले होते. मात्र ख्रिश्चन धर्म स्वीकारलेल्या गावातल्या अनेक कुटुंबांनी मागल्या काही महिन्यांमध्ये पुन्हा हिंदू धर्मात प्रवेश केलाय. त्यामुळे आता गारासिया यांनी सुद्धा धर्मांतर केलंय. त्यामुळे त्यांनी खाजगी जागेत उभारलेल्या चर्चचं रूपांतरही मंदिरात करण्यात आलंय. या मंदिरात भैरव या देवतेच्या मूर्तीची वाजत गाजत प्रतिष्ठापना करण्यात आली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिकेत मंदिरावर झालेल्या हल्ल्याची. अमेरिकेच्या दक्षिण कॅलिफोर्नियामधल्या चिनो हिल्स इथं श्री स्वामी नारायण मंदिरावर हल्ला झालाय. या हल्ल्याचा भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं तीव्र निषेध केला. मंदिराची नासधूस करून भिंतींवर हिंदूंविरोधी द्वेषपूर्ण संदेश लिहिणाऱ्यांवर कॅलिफोर्नियाच्या पोलिसांनी कठोर कारवाई करावी, तसंच या घटनेची चौकशी करावी आणि अमेरिकेतल्या पूजास्थळांना पुरेसं संरक्षण द्यावं अशी मागणी परराष्ट्र मंत्रालयानं केली. अमेरिकेतील स्वामी नारायण मंदिरांवर दोन आठवड्यांमध्ये झालेला हा दुसरा हल्ला आहे. दहा दिवसांपूर्वी न्यूयॉर्कमधल्या स्वामीनारायण मंदिरावर अशाच प्रकारे हल्ला करण्यात आला होता.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या प्रकृती संदर्भातली. अस्वस्थता व छातीत दुखण्याच्या तक्रारीमुळे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना रविवारी पहाटे दोन वाजता एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर रुग्णालयातील क्रिटिकल केअर युनिटमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी एम्सला भेट देत धनखड यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफीतील विजयाची. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस स्पर्धेचं विजेतेपद रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघानं जिंकलंय. भारतानं रविवारी दुबईला झालेल्या अंतिम सामन्यात न्यूझीलंडला चार विकेट्सनं पराभूत करत विजेतेपदाला गवसणी घातलीय. भारतीय संघाचं हे तिसरं चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद आहे. भारतानं बारा वर्षांनंतर पुन्हा चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद जिंकलंय. तसंच रोहित शर्मा हा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणारा भारताचा तिसरा कर्णधार ठरलाय. यापूर्वी दोन हजार दोन मध्ये सौरव गांगुली आणि दोन हजार तेरा मध्ये एम एस धोनी यांच्या नेतृत्वात भारताचं नाव चॅम्पियन्स ट्रॉफीवर कोरलं होतं. पॉडकास्टची सातवी बातमी आहे छावा चित्रपटासंदर्भातली. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा चित्रपटाची अजूनही बॉक्स ऑफिसवर धूम सुरू आहे. या चित्रपटाला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तेविसाव्या दिवशी सुद्धा छावा चित्रपटानं बक्कळ कमाई केली आहे. हा चित्रपट दोन हजार पंचवीस मध्ये पाचशे कोटींहून अधिक कमाई करणारा पहिला चित्रपट ठरलाय. छावा चित्रपटानं तेविसाव्या दिवशी भारतात सोळा पूर्णांक पाच कोटींची कमाई केली. त्यामुळे एकूण कमाईचा आकडा हा पाचशे कोटींपलीकडे गेलाय. आतापर्यंत छावा चित्रपटानं भारतात पाचशे आठ पूर्णांक आठ कोटींचा गल्ला जमवलाय. हे होतं देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च शुभम बानुबाकोडे.